नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम. आज आहे 16 जुलै. 16 जुलै हा दिवस जागतिक सर्प दिवस म्हणून ओळखला जातो. जनसामान्यांमध्ये मुळातच सापाविषयी असलेल्या अज्ञानामुळे अनेक गैरसमज निर्माण झालेले आहेत. आजच्या या सर्प दिनाच्या निमित्ताने आपण सापांविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. जगभरात सापांच्या 3500हून अधिक प्रजाती आढळतात, तर भारतात 300 पेक्षा जास्त प्रजाती अस्तित्वात आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात जवळपास 60 पेक्षा जास्त प्रजाती आढळतात. अजूनही अनेक संशोधक यावर संशोधन करीत आहेत. भारतीय उपखंडात वैद्यकीय दृष्ट्या मानवास साप चावण्याच्या घटना घडून आणण्यासाठी जबाबदार असलेल्या 4 विषारी सापांच्या प्रजातींना एकत्रितपणे बिग फोर म्हणून संबोधले जाते. यामध्ये भारतीय नाग म्हणजेच इंडियन कोब्रा, घोणस म्हणजेच रसल्स वायपर, मण्यार म्हणजेच कॉमन क्रेट, फुरसे म्हणजेच सॉस्केल वायपर या सापांचा समावेश असतो. सापांविषयी आपल्या मनात अनेक शंका व अंधश्रद्धा आहेत, त्या कोणत्या त्या जाणून घेऊया. साप डूख धरतो. सापांची स्मरणशक्ती विकसित झालेली नाही, त्यामुळे साप एखादी व्यक्ती अथवा घटना लक्षात ठेवू शकत नाही. साप दूध पितो. साप हा सस्तन प्राणी नाही. दूध हे सस्तन प्राण्याचे अन्न आहे, सरपटणाऱ्या प्राण्यांचे नाही. मांडूळ जातीच्या सापांच्या शरीरात हाडे नसतात. सर्व सापांच्या शरीरात 200 ते 400 हाडे असतात. साप पुंगीवर डोलतो. सापाला कान नसल्यामुळे त्याला ऐकू येत नाही. तो हलणाऱ्या पुंगीच्या हालचालींवर स्वसंरक्षणाच्या दृष्टिकोनातून लक्ष ठेवून असतो, त्यामुळे तो डोलल्यासारखा वाटतो. काही वेळा तो पुंगीवर डंक मारण्याचाही प्रयत्न करताना दिसतो. काही सापांना शरीराच्या दोन्ही टोकाला तोंड असते. सँडबोआ म्हणजेच मांडूळ सारख्या काही सापांच्या प्रजातींचे तोंड व शेपटीचे तोंड एकसारखेच दिसतात. इतर प्राण्याप्रमाणे सापाला एकच तोंड असते. एखाद्या वेळी सर्पदंश झाल्यास काय प्रथमोपचार कराल? सर्वप्रथम जखम स्वच्छ धुवावी. रुंद क्रेप बँडेजने अथवा रुमालाने दंश झालेला अवयवास बांधावे. दंश झालेला भाग स्थिर ठेवावा. त्यासाठी बँडेज बांधताना फळीचा आधार घ्यावा. डॉक्टरांकडे पोहोचेपर्यंत बँडेज काढू नये. घोणस किंवा फुरसे चावले असल्यास कुठल्याही प्रकारचं बँडेज बांधू नये. सर्पदंश झालेली व्यक्ती मानसिकदृष्ट्या खचण्याची शक्यता असते, त्यास धीर द्यावा. चालणे, बोलणे असे कोणतेही श्रम करून न घेता त्यास शांत राहण्यास सांगावे. डॉक्टरांकडे गेल्यावर दंश झालेल्या व्यक्तीस दमा अथवा कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असल्यास प्रथम सांगावे. चावलेला साप मारून डॉक्टरांकडे नेऊ नये, पण कोणत्या प्रकारचा साप चावला आहे हे डॉक्टरांना सांगावे. आपल्या परिसरात जर साप दिसला तर घाबरून जाऊ नका किंवा त्याला मारू नका. सर्पमित्राला संपर्क करा. तो सापाला योग्य प्रकारे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून देईल. आजच्या सर्पदिनाच्या दिवशी संकल्प करूया, सापांना न मारता त्यांच्याविषयी अधिक जाणून घेऊया आणि सापांचं संवर्धन करूया. आजची ही सर्पदिनाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच वन्यजीवांबद्दल मनोरंजक तथ्ये जाणून घेण्यासाठी the Mumbai zoo या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.